त्यांची उत्तरां येऊन आम्ही हांगा बसले झुपू करून त्या दीस मागीर तरी म्हणून तुमकां लायक सगळ्यांक एक एक पॉयंट दिता आनी थंय एक हांवें एक पॉयंट घाला तांकां लायट टेलरांक ला म्हणून तेंचे उत्तर दिवन आनी फाल्यां तुमकां लायट येतली म्हणून गेले आयज आठ दीस जाले आमकां लायट ना कांय ना आयज तांकां हांवें विचारलें बाबा आमकां लायट ना आमचे युनिफॉर्मा आसा इश्कोलाची दिवपाचे आनी धागे सूत कसले आनी मॅचींग खंयचे कांय आमकां दिसना थंय आं आतां एक वर आमकां दिसतलें मागीर चार म्हणल्यार काळोख पडटा थंय काय दिसती पडना आमकां कितें लायट दिसता तुम्ही कितें करा म्हणल्या लायट तुमकां दिना आमी थंयसून तुमकां परते थंय सकल सुट्टी करता म्हणटा ते हांवें कितें म्हणलें ते मागीरचे मागीर बरोबर आसा आतां आमी मशीन व्हरता आनी खंय बसता आमी पयलीं खंय बसताले थंय आनी आमचे आमी काम करता जेन्ना तुमचे जिरकी जाता पळय तेन्ना मागीर पळोवया म्हणलें ताका ना ना म्हण खंयचे मशीन तुमी हालोवपाचे ना म्हणपाक लागले आतां आमी करपाचे कितें जेव्हा हे मार्केट मोजताले त्यांना आम्ही हायकोर्टात गेले शहाण्णव लोक हायकोर्टात गेले आणि हायकोर्टात पिटिशन दिसतोच पडले मागी मिनिट केले आम्ही सुप्रीम कोर्टात वेचे नवीट घेतले किती म्हणून की आम्ही सुप्रीम कोर्टात वचना आणि आमच्या खातीर रिजुल्युशन घेतले किती म्हणून की आम्ही तुमकां नवीन मार्केट वर्षाने शिफ्ट ते बेसिकाचेर आमी त्या बेसिक आता ते ॲप्लिकेट दिला तेजे काय नाउन्सिलात रेज्युशन घेतात तेजे काय ना आता पण हे मॉल काढत आम्ही बांधून देतात लिजल देतात हे तुम्ही आता आमच्या खाती बांधलं ते मार्ग मार्ग बांधले तिथून आमक ना हे आमच्या खाती बांधलं आमकां लागू ना आम्ही आमकां रस्ता उडोपे इतली वर्ष सगळे लोक हे सगळे लोक आता पस्तीस चाळीस वर्ष धंदाकार पहिल्याचा आदो होतो आदो बापू करता बिल्डिंग मडकरी न एक पिलर फिशन खचला फक्त खचला एक पिलर खचला एखादा वर्ष आजची बिल्डींग घेऊन

રા દો મિટી થઈ અને ઓપ્શન ના નું ઓપ્શન ના થઈ નહીં થયેલ થઈ बाय बस अरे आमका तुम्ही दाखल झालं अलॉटमेंट थं आम बस मे तुम्ही आय हंगाची तीन मागे कटी आणिपो असा हे शक्य तुम्ही हे शेडिवून बसता मग आम्ही हे शेड्यून बसता मग सिओपया बांधा आमच्या खातिरच न गणपती निघ सांगता हे गणपती काही बांध

बरोवन दिले आमकां तुमचेच पयशे तुमच्या खातीरूच आम्ही हे मार्केट बांदता आमचे भरगे काय पिशवी हांगा हो येवचे ना तुमचेच पैसे तुमच्या खातीर बांदता आज सोळा वर्सं झाली आम्ही काकणकार थी लोकांक चलपाक चलपासून आता वचोन पळयात आमकां दिल्या ती पॅसेज पेसेजीर बसपाक अलाउड ना तरी असताना आम्ही बस ते बसले कारण आमकां मार्केट मेटलं हेच आमी ते बसले आज सोळा आमची कसली त्यांच्यानी हे घेऊना आता आमक ते शिफ्टींग तुम्ही शिफ्टिंग फाटल्यान बसात काल आम्ही मन्सिपलटी गेले तो हॉल शिवले शिवून आम्हाला सांगले किती तुम्ही रिस्पॉन्सिबिलिटी घेता मध्ये पडत झाल्या बरवून देतात पेटेरी आम्ही सांगले बरवून दिन महिन्या खाती चौथा आम्ही शिफ्ट जाता हा रेम्पार त्यांना पहिली तो एग्रीड झालो की आणि झाले मागीर मागीर आमकां तुम्ही पांच मिनटं भायर बसा म्हणलं आम्ही भायर गेले कोणा कोणाकडे तरी फोनाचेर उलयलो परत भायर येयलो आमकां भितर व्हेले ना ना म्हणपवला तुम्ही थंच व पडतं ना तीन आमी ती बिल्डींग सील करता किरे आम्ही भायर वसपात तयार ना आम्ही थंयच बसून वरतले ते आता सिफ्टींग करता किती तर ती बिल्डी आता मडपे पावल्या मोडली जर डॅमेज जालें झाले तेंची सिरीयची वयता या भयान ते आमकां शिफ्टी करपाक सोदतात आम्ही इतकी सोळा वर्षां कळ काढली हेची त्यां परवा न्या आणि ते तरी बरोवन दिवपाक तयार ना आम्ही थंयच बसतले थंयच मरतले आम्ही थंयसले दुकानां आमचे हलोवते ना तुमकां जाय ते तुम्ही बिल्डींग आमकां बांधल्या आमच्या पैशाची जनतेच्या पैशाचे तुमकां हे असे वेस्ट करी आज कितके वर्सांनी दुकाना भूून पेड्यार जाल्या लोक ते मुत्ता हाकता फाटी सी एम येऊपात चार दीस लागले त्यांुवप सी एम येतलो म्हणून त्यांनी चार दीस हांगा धुल्या धरीचे उदक हा तें आजून तशीच पेंडींग आसा त्यांचे कितके लॉस जाला थंय तें तुमकां खबर आसतलें म्हणजे पांचूच हजार दा दर धर ताका शॉपाक आयज सोळा वर्सां झाली कितके भाडें जातलें आनी कितके लॉस ते लॉसाचेर त्या लॉसचे ना फक्त आम तो ते आमकं थंय सोडत ही थेटले हंगा आमकां रिटर्न बरोवन दिल्या शिवाय आमी हलचे ना किती जाता आम्ही जवळजवळ दहा दहा बारा जणकार सतरा जण कांकणकार असाय सत्तर जण सगळे असतात टोटल कपडेकार पिठोकार कांकणकार आणि टेलर दोन सगळे दोन आम्ही हलचे ना आमक हा दिला खूप कायदेशीर वेवस्थीत आनी व्यवस्थित आणि फुड के हळू मेळपान म्युन्सिपाल म्हणटा की आमकां शिफ्ट जाय दुसरं मार्केट दुसरीकडे वत दुसरे म्हटलं थंय की सुके नुसते विकताले पण नको कोणाक सोता कळलं आमकां कपडेकार काकणकार आणि न्हू आमी आम्ही जवळजवळ साठ सत्तर लोक आनी आणि ते वच म्हणटा पण सकयल तो जागा सारको ना सारको ना कितें किती आतां आता सकयल मार्केट बांदपाक नवीन प्लॅन काढला न्हू तीन महिन्यांनी ते मार्केट बांधव आहे अप्रुवल सगळे झालं फायनान्स अप्रुवल सगळें झालं म्हणजे तीन महिन्यांनी ते थं बांधपचे आता म्हणजे त्या मार्केटात आम्हाला थंड आमी तेका विचारले शिवो तू आम्हाला सकल वत म्हणता आमकां मार्केट जागो खंय सांगपास विचार ना किती जालां की जो प्लॅन काढला पण न फाटा केअरपर्सन तेन्ना प्रेसात त्यांना यूज केला थं फक्त फीश वेंडर्स आणि वेजिटेबल वेंडर्स ह्यांना सगळे अलॉटमेंट जाता कितें सांगे की आमकां कपडेकार काकडकर आणि पिडूकार ह्यांना ही शेळ बांदल्या न्हू हे शेळीन आता अलॉटमेंट पूण आतां कितें जालां की आमकां ते सकयल वत म्हणटा सकयल गेले जाल्यार तीन आमकां परत दुसरे मट दुसरे दुसरे कडेन वत म्हणतो पूण आमकां ते फर्निचर करप परत परत शिफ्टीन जावप हे शक्य ना आम्ही त्यांना किती सांगले आमका तुम्ही ही शेड दोघी आमका ही शेडी अलॉटमेंट तुमी आम्ही हंगा बसता आमका जागो दाखल कळं तुमका फाटल शिव न्हू पण आमका सांगले की आपण म्हणून व्यवस्थित स्वागत न्हू पण न्या पुन्हा सहन आपण हे केलं जागो आणि तुमी आम्ही तुमकां घालता असे सांगलें तुमकां पहिले कितें जालें असे आम्ही एम कडेन गेले जाण एमीक सांगलें एमी आमची शिफ्टिंगाची थं पण तर एमीन कितें की आम्ही आर्किटेक्ट सांगलेला तुमकां हे सेडीन बसोव्या आर्किटेक्ट ये जे ना पण ते जेईक आपलं जेईक आपली कोण तरी धामस्कर म्हणून तेका आपय आनी ते हांगा व्हरून दाखय आणि आमकां कशें बसता पण कसे हा एटमेंट करून घे अशा ही आठ दिसा पहिलीची गजा कळले आणि सकाळी वापर शिफ्ट तुमी आमकां आमच्या खात्री हे मारला ना हंगाच येऊ नका म्हणले काळ घेऊन दोन साल शिफ्ट झाल्या आपण बिल्डींग सील करता आमदार सील कर म्हण बिल्डिंग तू तो सील कर आता बिल्डींग तुम्ही काय केलं ना हां त्या दिवस तुमचा मुवमेंट काय झाला आणि आता अंच्या आता फाल्या दो दो तो दोन महिने चौथी करता आम्ही हंगा मागतात हाय पहिले माझ्या बसवारा मेदारकडे जाप केली नाईच जाप केली ना आम्ही बैल येवटना नीट गेलो म्युन्सिपालिटीन येईच जाप करू न आमदारानं पळक सुद्धा नाणाकडे आमचा हा तिथून नालॉटमेंट मारून दिल्या बस आणि ह्या पन्नास सहा लोक आता हे ते सेवक खबर ना हे सेवक काल सांगले तू मी घे आणि बस प्लॅन पण डिस्कस कर त्या उपमान तू सांगतो दोन दिवसांनी आपण बिल्डिंग सेल करून बघता म्युन्सिपालिटी घणी uh. <coughs> <coughs>